मंडळी नमस्कार. आज दिनांक 17 जून. बऱ्याच ठिकाणी वादळी पाऊस पडला आहे, कुठे पावसाची अपेक्षा आहे. बियाण्याची 70-75% खरेदी बियाणं खताची झाली आहे आणि पेरणीची लगबग आहे. त्यामुळंच आपण आजचा विषय निवडला आहे पेरणी किंवा लागवड पर्यंतचे संपूर्ण नियोजन. ज्या ज्या गोष्टी तुमच्या पेरणीपर्यंतच्या किंवा लागवडीपर्यंतच्या महत्त्वाच्या आहेत, जसं खताचा वापर असेल, तणनाशकाचा वापर असेल, बीज प्रक्रिया असेल, पेरणीची पद्धत असेल, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या लाईव्हमध्ये बघणार आहोत. अत्यंत महत्त्वाची माहिती आजच्या लाईव्हमध्ये आपल्याला मिळणार आहे. आता आपण आपला जो विषय आहे की पेरणीपर्यंतचं संपूर्ण नियोजन, त्यातलं सगळ्यात पहिलं नियोजन म्हणजे मशागत. मशागतीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या अजूनही नांगरण्या वगैरे काही शेत तयारीच झाली नव्हती, लवकर पाऊस पडला तसंच राहून गेलं. तर अशा शेतकऱ्यांनी फक्त रोटावेटर करायचं आणि योग्य ओलाव्यानंतर जमिनीमध्ये पेरणी करायची. आता कुठलं नांगरणी बिंगरणी करायच्या फंद्यात पडायचं नाही. दुसरं, काही शेतकऱ्यांच्या शेती तयारी होत्या, जमिनी तयार होत्या, वादळी पाऊस पडला, त्याच्यात तण निघून आलं. तण निघून आलं तर ते शेतकरी म्हणतात तणनाशक फवारायचं का, काय करायचं? तर अशा शेतकऱ्यांसाठी त्यांनी जर आपण हलकी जांभूळवाही ज्याला म्हणतो आपण, हलकी वखरणी 1-2 इंचाचं फक्त आपण असं वरच्यावर जांभूळवाही जर केली किंवा वखरणी केली तर त्या तणांचं नियंत्रण होऊ शकते. <clears throat> तणनाशक हा शेवटचा पर्याय ठेवा. जोपर्यंत आपल्याला जांभूळवाही करता येते, वखरणी करता येते, निंदन करता येतं ते करायचं, आणि ते काही शक्य नसेल तर मग तणनाशकाचा आपण उपयोग करू शकतो. कापसाचे सारे फुल्या किंवा तूरचं जर बेडवर लावायचे असेल तर बेड हे तयार करून ठेवा. ह्या झाल्या मशागतीबद्दल माहिती. आता पेरणी किंवा लागवड, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे 75 ते 100 मिलीमीटर पाऊस पडून जमिनी थंड झाल्याशिवाय पेरणी करू नका. मी आत्तापर्यंत हे किमान 10 वेळेस सांगितलं असेल की चांगला पाऊस पडून जमिनी थंड होईपर्यंत पेरणी करू नका. प्रत्येक गावामध्ये असे 2-5 शेतकरी असतात, त्यांना फारच घाई झालेली असते आणि ते पेरणी करायला एवढी घाई करतात. आता काय झालंय, बहुतांश शेतकरी रोटावेटरनं मशागत करतात. रोटावेटरनं ही 4-5 इंचापर्यंत जमीन ही माती मोकळी होते, खाली कडक राहते. पाऊस पडला 25-30 मिलीमीटर जरी पाऊस पडला तर लगेच त्या जमिनीतून पाणी खाली मुरत नाही आणि जमीन खाली कडक असते आणि जमिनीतून पाणी वाहायला सुरुवात होते. आपल्याला असं वाटतं वाहुनी पाऊस पडला, खूप पाऊस पडला, मात्र जमिनीत आत ओल गेलेली नसते. मग 2-3 इंचातच ओल आहे, खाली कोरडं आहे. मग अशा वेळेस काय होतं, खालचा पृष्ठभाग जमिनीचा गरम असतो, तिथून वाफा निघणं चालू असते आणि वरतून सुद्धा तपलेलं आहे, ऊन तपलेलं असतं, खाली आणि वर गरम आणि बियाणं पडते मध्ये, मग ते बियाण्यामध्ये उगवण शक्तीला त्याचा परिणाम दिसतो.
त्यामुळं अत्यंत महत्त्वाचं, जमीन उकरून पहा. साधारणतः 1 इंचभर म्हणजे 8-9 इंचापर्यंत तरी ओल ही गेलेली पाहिजे. 8-9 इंचापर्यंत चांगली ओल गेलेली असेल, जमीन थंड झाली असेल तरच पेरणी करा. हा अत्यंत महत्त्वाचा संदेश आहे. नसता आपण मग नंतर बियाण्याला दोष देतो, आपल्या जमिनी थंड झाल्या नाही, ओलावा व्यवस्थित नाही, तर ती पेरणी तिथे आपण टाळावी. सोयाबीन पेरणीला अजून खूप वेळ आहे. दुसरी गोष्ट, 5 सेंटीमीटरपेक्षा जास्त खोल पेरणी करू नका. बऱ्याच वेळेस बघा, उगवण शक्ती ही कशावर, सोयाबीनची उगवण शक्तीचा जर आपण विचार केला तर सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी आहे, ओल आणि खोल. ओल ही जमिनी थंड झाले पाहिजे एवढी ओल पाहिजे आणि खोली ही 5 सेंटीमीटरपेक्षा जास्त बिया खोल जायला नको. बऱ्याच वेळेस प्रशिक्षित ड्रायव्हर नसतात, नवीन ड्रायव्हर असतात, त्याला पेरणीचं अंतर माहीत नसतं, पेरणीची खोली माहीत नसते, खोल पेरून देतो आणि सोयाबीनचं टरफल नाजूक असतं, जास्त खोल जर पडलं तर त्याची उगवण शक्ती होत नाही. त्यामुळं 5 सेंटीमीटरपेक्षा जास्त खोल पेरणी करू नका. सिंचन सुविधा असेल तरच कापूस लागवड करा. मी कळकळीची विनंती करतोय, पुढचे 5-6 दिवस पावसाचं प्रमाण एकदम कमी होतंय. काही शेतकऱ्यांनी, बऱ्याच शेतकऱ्यांनी या वेगवेगळ्या हवामान तज्ज्ञ, जे सो कॉल्ड हवामान तज्ज्ञ, त्यांच्यावर भरोसा ठेवून कापसाच्या लागवडी केल्या आणि आता आकाशाकडे पाहायची त्यांची वेळ आली आहे. मी पहिल्यापासून सांगत होतो की तुम्हाला प्री मान्सून जरी लागवड करायची असेल किंवा कापसाची लागवड करायची असेल, पेरणी करायची असेल तर योग्य वेळी आम्ही तुम्हाला सांगू. आता जो पाऊस पडतोय, आता काही ठिकाणी जसं लातूर, धाराशिव, त्यानंतर सोलापूर किंवा परभणी जिल्ह्यात काही ठिकाणी खूप चांगला पाऊस पडला आहे. आता तिथं जमिनी थंड झाल्या आहेत, भरपूर पाऊस पडला आहे, अशा ठिकाणी स्थानिक परिस्थितीनुसार तुम्ही तिथं निर्णय घेऊ शकता. मात्र ज्या ठिकाणी कमी पाऊस आहे, आता बऱ्याच ठिकाणी मी ऐकलंय जालना जिल्ह्यात सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या आहेत, बऱ्याच ठिकाणी तुमच्या अकोला बुलढाण्यामध्ये पेरण्या केल्या आहेत, यवतमाळ, चंद्रपूर, वर्ध्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी कापसाच्या लागवडी केल्या आहेत. आता या शेतकऱ्यांना जर पुढचे 5-7 दिवस पाऊस आला नाही तर मात्र आपल्याला संकट येऊ शकतं. त्यामुळं आपण जर कापूस लागवड केलेली असेल तर म्हणजे जर सिंचनाची सुविधा असेल हरकत नाही, तुम्ही जर पाणी देऊ शकत असलात कापसाला मग तुम्ही लावू शकता. अजूनही सार्वत्रिक पावसाचा अंदाज नसल्यानं धूळ पेरणीचा निर्णय सध्या घेऊ नका. त्यातल्या त्यात विदर्भामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना आपण मागच्या अनेक वर्ष धूळ पेरणीचा अंदाज सांगितला होता की रिस्क घ्यायची तयारी असेल तर धूळ पेरणी करा, पण अजूनही आपण धूळ पेरणीचा अंदाज दिला नाही, कारण सार्वत्रिक पाऊस पडला नाही. जर सार्वत्रिक पाऊस पडण्याचा अंदाज असेल तर आम्ही तुम्हाला SMS करू, तुम्हाला यूट्यूबवर व्हिडिओ पाठवू, व्हॉट्सॲपवर तुम्हाला जे काय माध्यमं आहे त्या सगळ्या माध्यमातून कळवू की लगेच तुम्ही धूळ पेरणी करा, पुढच्या 2-4 दिवसामध्ये सार्वत्रिक पाऊस पडू शकतो. तोपर्यंत धूळ पेरणीची सुद्धा आपण रिस्क घ्यायला नको. सोयाबीन पेरणीचा योग्य कालावधी हा 20 जून ते 15 जुलै आहे.
सोयाबीनची पेरणी कधी करू शकतो आपण? 20 जूनपासून तर जवळपास 15 जुलैपर्यंत हा नॉर्मल कालावधी आहे. सोयाबीन पेरणीला कुठंही उशीर झाला नाही. अजून 10 दिवसांनी जरी सोयाबीन पेरणी झाली तरी कुठलाही उशीर झालेला नाही. त्यामुळे विनाकारण घाई करून बियाणं आपलं वाया घालू नका. त्यामुळं कालावधी अजूनही सोयाबीनची वेळ पेरणीची नाही, अजून 20 तारखेपासून 20 जूनपासून 15 जुलैपर्यंत वेळ आहे. लागवड केलेल्या कापसाला गरजेनुसार पाणी द्या. आता ज्या ठिकाणी कापूस लागवड केली आणि लागवड झाल्यानंतर पाऊस पडला नाही, तिथं जमिनीचा वरचा थर जो आहे तो तुमचा सुकून गेला, वरचा जो लेअर आहे तो सुकला, अशा ठिकाणी तुम्हाला पाणी द्यावं लागेल. त्यातल्या त्यात विदर्भामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना त्यांनी कापूस लावून टाकला आणि तिथे नंतर त्याच्यावरती जर पाऊस पडला नाही तर अशा शेतकऱ्यांना पाणी, मग ते दांडानं पाणी द्या, स्प्रिंकलरनं द्या किंवा मग्यानं थोडं थोडं पाणी टाका, मात्र तिथे पाणी देणं गरजेचं आहे. तर ह्या गोष्टी पेरणी किंवा लागवडीबद्दल झाल्या. लागवड झालेल्या कापसासाठी आता काही ठिकाणी लागवड झाली कापसाची, तिथे काय करणार आहे? एक तर सगळ्यात पहिले ओलावा कमी असल्यास लगेच तुषार दांडाने किंवा मग्यानं पाणी द्या. ओलावा जर कमी असेल, आता उद्यापासून थोडंसं तापमानामध्ये सुद्धा वाढ होते, त्यामुळं अशा ठिकाणी पाणी देणं गरजेचं आहे. कापूस उगवून आल्याबरोबर खाडे भरा, 2 पानाचा 3 पानाचा कापूस होईपर्यंत लगेच खाडे भरा. मला काही शेतकऱ्यांचे फोन आले की बाबा उगून आला आहे, कमी उगला आहे, 50% उगला आहे, काय करावं? हरकत नाही, 2-3 पानाचा म्हणजे उगवून झाल्यानंतर 7-8 दिवसामध्ये जरी खाडे भरले तर ते खाडे मॅच होतात, काही चिंता करायची काम नाही. वानूंचा प्रादुर्भाव कापसामध्ये काही शेतकऱ्यांचे फोन आले किंवा वानू दिसायला लागले. हे वानू आणि गोगलगाई मागच्या 2-3 वर्षामध्ये बराच त्रास देत आहेत. तर असा वानूचा जर प्रादुर्भाव असेल तर किस्ता GR म्हणून आपलं कार्टाप हायड्रोक्लोराईड नावाचं एक कीटकनाशक आहे, ग्रॅन्युअल आहे, दाणेदार. ते 5 किलो किस्ता GR रेतीमध्ये मिसळून किंवा 5 किलो किस्ता GR घ्या आणि रेती घ्या आणि ते कापूस लावलेला असेल तर त्याच्या ज्या लाईनीमध्ये टाकू शकता किंवा जिथं कापसाचे लागवड केली त्याच्या फुलीवर टाकू शकता तुम्ही. जर किस्ता GR आणि रेती घ्या किंवा दुसरा उपाय आहे गव्हाचा भरडा घ्यायचा, बारीक बारीक गव्हाचे तुकडे असतो, जो भरडा असतो त्या 5 किलो भरड्यामध्ये 250-300 मिली रिहांस टाकायचं आणि ते फेकून द्यायचं. तर अगोदर लागवड झालेल्या कापसाची वाढ खुंटून लाल पिवळा पडत असल्यास त्याला रायझर 100 मिली आणि NPK boost DX 50 ग्रॅमचं ड्रेंचिंग करा. काही ठिकाणी बुलढाणा जिल्हा असेल किंवा तुमचं आपलं जळगाव खानदेश आहे, संभाजीनगर आहे, धुळे आहे, या जिल्ह्यांमध्ये प्री मान्सूनमध्ये काही लागवड होते, त्यानंतर काही लवकरच धूळ पेरणी केलेली आहे, पहिल्या पावसात कापूस निघून आला, नंतर त्यांना ठिबक सिंचन वगैरे आहे, पण वरतून पाऊस पडत नाही, अशा ठिकाणी कापसाची वाढ थांबली आहे, थोडा कापूस जरगट झाला आहे. तर अशा ठिकाणी काय करायचं, एका पंपाला 100 मिली रायझर आणि 50 ग्रॅम NPK boost DX 50 gram घ्यायचं आणि त्याचं आळवणी ड्रेंचिंग करायचं. जिथे वाढ थांबली आहे, ज्या कापसाची वाढ थांबली किंवा काही ठिकाणी कापूस लाल पिवळा पडलाय, अशा ठिकाणी तुम्ही कापसाला रायझर आणि NPK बूस्टचं ड्रेंचिंग करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर प्री मान्सून किंवा सुरुवातीला लागवड झालेला कापूस, जो मे एंडला काही शेतकऱ्यांनी कापूस लावला किंवा जूनच्या एकदम सुरुवातीला 1, 2, 3, 4, 5 तारखेपर्यंत कापूस लावला, त्या शेतकऱ्यांसाठी लाल पिवळा पडल्या असल्यास NPK boost DX एकरी 500 ग्रॅम, रायझर 2 लिटर प्रति एकर प्रमाणे आळवणी किंवा ड्रेंचिंग करणे. लाल पिवळा जर कापूस पडला असेल, मग तो ड्रिपवरचा असो, कोरडवाहूचा असो का कोणताही असो, वाढ थांबली, लाल पिवळा पडला तर याचं ड्रेंचिंग करा. NPK boost DX आणि रायझर याचं ड्रेंचिंग करा. कापसाची मर मुळकूज होत असेल, समजा मर होते, जर तुम्ही झाड उपटून पाहिले त्याला मुळच नाही आहे, छोटमुळंच आहे, बारीक मुळं नाही, पांढरे मुळं नाही, मग अशा वेळेस रायझर 100 मिली अधिक पिक्सल किंवा क्रिप्टॉक्स किंवा ब्ल्यू कार्ड 50 ग्रॅम, हे काय बुरशीनाशक आहे. रायझर हे मुळांचा विकास होण्यासाठी आणि जी बुरशी आहे ती टाळण्यासाठी पिक्सल म्हणजे थायफेनॉट मिथाईल किंवा क्रिप्टॉक्स म्हणजे तुमचं आपलं एक बुरशीनाशक आहे, ब्ल्यू कार्ड म्हणजे कॉपर ऑक्सिक्लोराईड, याच्यापैकी कोणतंही एक 50 ग्रॅम टाकायचं आणि याची आळवणी करायची. जर मुळकूज होत असेल, झाडं जर तुमचे उपटून पाहिलं तुम्ही सुकलेलं झाड आणि त्याला सोटमुळं नसतील तर तुम्हाला तिथं ड्रेंचिंग करायची. 30 दिवसावरील कापसाला फवारणी जर करायची असेल, 30 दिवस तर बहुतांश कुठे झाले नसतील, पण तरी खानदेशामध्ये काही ठिकाणी 15 जूनला बियाणं लागवड चालू झाली, बियाणं मिळणं चालू झालं, लगेच 16 तारखेला 17 तारखेला काही शेतकऱ्यांनी लागवड केल्या आणि तिथे पहिल्या फवारणीची सुद्धा वेळ आली आहे. मग अशा ठिकाणी पहिली फवारणी जर असेल तर एका पंपाला रिहांश 20 मिली, रिफ्रेश 40 मिली आणि 19 19 19 100 ग्रॅम असा फवारा आपण तिथे करू शकतो. कापसाला पाण्याचा ताण पडू देऊ नका, सिंचनाची व्यवस्था असल्यास सिंचन करा. जिथं कापूस लागवड झाली आहे आणि पाण्याचा ताण पडला तिथं लगेच सिंचन करणं गरजेचं आहे. त्यानंतर विविध पिकांच्या वाणांची निवड. आपण जर पाहिलं जास्त फांद्या करणारं सोयाबीनच्या वाणामध्ये KDS 726 फुले संगम, KDS 753 फुले किमया, KDS 992 फुले दुर्वा हे जास्त फांद्या करणाऱ्या जाती आहेत. याचे एकरी बियाणं कमी वापरायचं, 2 ओळीत अंतर जास्त ठेवायचं. मध्यम फांद्या करणाऱ्या जाती बूस्टरचा आश्रय 7777 आहे, बूस्टर त्र्यंबक 8335 आहे, JS 335, Mouse 612, DS 228, आंबा आणि 1135 हे मध्यम फांद्या करणाऱ्या जाती आहेत. त्याचं बियाणं एकरी 25 किलो आणि 2 ओळीतलं अंतर, 2 तासातलं अंतर हे साधारणतः 8, 16, 18 किंवा 20 इंच. आणि उभाट वाढणाऱ्या ज्या जाती आहेत त्याच्यामध्ये JS 9305, 9560, booster सहीसुद्धा उभाट वाढते, 3344, 162 या जातीमध्ये एकरी बियाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त 30 किलोपर्यंत आणि तिथे 2 ओळीतलं अंतर तुम्ही कमी करू शकता. या पद्धतीनं योग्य अंतर एकरी योग्य बियाण्याचं प्रमाण जर ठेवलं तर फांद्याची संख्या वाढून उत्पादनात वाढ होते. या पद्धतीनं जाती निवडा, योग्य चांगल्या गुणवत्तेचं बियाणं निवडा, अनुवंशिक शुद्धता चांगली असावी, भौतिक शुद्धता चांगली असावी, किंमत वाजवी असावी, असं बियाणं आपण बूस्टरच्या बियाण्यामध्ये हे सगळे गुणधर्म आहे. खात्रीशीर अनुवंशिक शुद्धता आहे, उच्च गुणवत्ता आणि वाजवी किंमत आहे. याच्यावर मी येतो पुढं वाजवी किमतीवर. प्रमाणित उगवण शक्ती व भौतिक शुद्धता आहे, तज्ज्ञांकडून गुणवत्ता तपासणी व हाताळणी आहे, सर्वोत्कृष्ट विक्री पश्चात सेवा. आता बघा, मी जीव तोडून सांगतो की बियाणं खरंच चांगलं आहे. आता चंद्रपूर आणि वर्धा जिल्ह्यामध्ये आणि यवतमाळचा वणी, पांढरकवडा वगैरे या भागामध्ये एक कंपनी आहे. ती कंपनी 9305च त्याच्या रिसर्चचं नाव देऊन ती कंपनी बियाणं विकते. त्याच्यात बॅगमध्ये काय आहे, 9305च आहे आणि त्याला फक्त नाव दिलं, 3.5 अक्षरी नाव दिलं आहे. चंद्रपूरमध्ये तर शेतकऱ्यांनी वेड्यासारखं त्या बियाण्याला हे केलं. अहो, ते आहे 9305च. ते तुम्हाला त्या कंपनीचं बियाणं जवळपास तुम्हाला आपल्या बियाण्यात आपल्या 9305 बूस्टर 9305चं बियाण्यापेक्षा जवळपास तुम्हाला तिथे ते 300, 350, 400 रुपये बॅगनं महाग पडते. बियाणं कमी आणि गुणवत्ता चांगली नाही आणि महागसुद्धा. मी तिथे शेतकऱ्यांना किती वेळेस सांगितलं, वर्धा, चंद्रपूर आणि यवतमाळचा वणी पांढरकवड्याचा भाग जो आहे की ते 3.5 अक्षरा नावाचे जे वाण आहे त्यात 9305च आहे. तुम्ही बूस्टरची 9305ची बॅग लावा, त्याच्या बाजूला ती लावा, बघा 100% तुम्हाला बूस्टरचं गुणवत्ता चांगली दिसेल. एक तर 300-400 रुपये बॅगच्या मागं आपण जास्त देतोय आणि चांगली गुणवत्तासुद्धा नाही. तसंच तुमचा बुलढाण्याकडचा काही भाग आहे, अकोल्याचा काही भाग आहे, तिथे एक कंपनी आहे, ती बियाणे केसाळ जात म्हणून विकते 4000 रुपयाला बॅग. आपली केसाळ जी आश्रय जात आहे आणि त्याच्यापेक्षाही उत्पादन क्षमता जास्त आहे, ती बॅग तुम्हाला 25 किलोची बॅग ही 25 आपल्या साधारणतः 2700, 2800, 2900 रुपये, फार फार तर 29, 3000 रुपये पकडा तुम्ही, 3000 रुपयाला मिळते. आणि ती 23 किलोची बॅग तुम्हाला 4000 रुपयाला मिळते. आम्ही एवढा प्रामाणिकपणे काम करतो. जर नोटिफाईड आहे 9305 आहे तर 9305 म्हणूनच विकतो. जर रिसर्च आहे त्यालासुद्धा वाजवी किमतीमध्ये विकतो. असं असताना सुद्धा बरेच शेतकरी या प्रचाराला बळी पडतात किंवा IQ माहितीवर आपण विश्वास ठेवतो. त्यामुळं मला एखाद्या वेळेस भयंकर म्हणजे मला विचार करतो मी की आपण शेतकऱ्यांसाठी एवढं करत असताना मग हे शेतकरी ऐकत का नाही? 9305 घ्या ना, नाही बुस्टरचं घ्यायचं, दुसऱ्या चांगल्या कंपनीचं घ्या कुठल्याही. त्याला रिसर्च नावानं जे विकतायत त्याला तुम्ही विरोध केल्याशिवाय अशा लोकांची खोड मोडणार नाही. किंवा जे अतिरिक्त भावानं, खूप जास्त भावानं विकतायत, आता ते केसाळ जात आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 4000 रुपयाचं काय, तुम्हाला इथं 3000 रुपयामध्ये त्याच्यापेक्षा 2 किलो बियाणं जास्त, उत्पादन क्षमता जास्त असलेलं आश्रय मिळतं. मग त्या केसाळ जातीमध्ये असं वेगळं काय आहे? तर हे शेतकऱ्यांनी निश्चित आपण जाणून घेतलं पाहिजे. आम्ही बियाणं हे शेतकऱ्यांच्या सेवेसाठी देतो. उच्च गुणवत्तेसोबत कधीही तडजोड केली जात नाही, त्यामुळे शक्यतोवर बुस्टरचं बियाणं घ्या. त्यातल्या त्यात 8335 त्र्यंबक आश्रय 7777 ही केसाळ जात आहे, कीड रोग कमी येतात, उत्पादन क्षमता खूप चांगली आहे. 8335 ही सगळ्या वातावरणात तग धरणारी जात आहे, मुळांची रचना खूप चांगली आहे, उत्पादन क्षमता खूप चांगली आहे. सई 8888 उभाट वाढणारी आहे, मशीन कटिंगसाठी उपयुक्त जात आहे, 3 आणि 4 दाण्याच्या शेंगा आहे, उत्पादन क्षमता सुद्धा खूप चांगली आहे. यापैकी कुठलीही जात मुद्दाम तुम्ही नसेल घ्यायची तरी एक बॅग घ्या आणि दुसऱ्या कोणत्याही रिसर्चच्या बाजूला लावा, मग तुम्हाला त्यातला फरक समजेल. तुरीमध्ये योग्य वाणामध्ये सुधारित जातीमध्ये BSMR 736 आहे, BDN 716 आहे, मारुती आहे, तारा आहे, आशा आहे, विपुल आहे. आता याच्यामध्ये ह्या जर जाती पाहिल्या, मारुती खूप कीड रोगाला बळी पडते, आशा खूप लेट आहे, विपुला, तारा आणि 736चं उत्पादन क्षमता आता कमी झाली. त्यामुळे सगळ्यात चांगली जात जर म्हटली तर BDN 716 आणि त्यातल्या त्यात बुस्टरचं जर बियाणं असेल तर ते अनुवंशिक शुद्धता आणि त्याच्यासोबत ट्रायकोडर्मा दिलेला आहे, त्यासाठी खूप चांगलं आहे. संशोधित जातीमध्ये लाल तुरीमध्ये अंकुरची चारू आहे, कावेरी संपदा आहे, पण त्या अंकुरनं खूप जास्त भाव करून दिले, 400 रुपयाला पाकिट मिळतंय. इथं तुमची 716 200 रुपयाला, आपलं 250 रुपयाला मिळते, तर इथं ती 400 रुपयाला आहे. असा फार एवढा मोठा फरक नाही आहे. त्यानंतर पांढऱ्या तुरीमध्ये BDN 711 आहे, गोदावरी खडका 853 आहे. याच्यामध्ये सगळ्यात चांगली गोदावरी नंबर 2ला लवकर येणारी जरी पाहिजे असेल तर BDN 711 आणि हे दोन्हीसुद्धा बूस्टरमध्ये उपलब्ध आहे. बूस्टरमध्ये बघा BDN 711 याच्यासोबत ट्रायकोडर्मा आहे, गोदावरी जरी घेतली तरी ट्रायकोडर्मा आहे किंवा 716 जरी घेतलं तर सोबत 10 ग्रॅमचं ट्रायकोडर्माचं पाऊच आहे. त्या 10 ग्रॅमच्या ट्रायकोडर्मामध्ये 10 मिली पाणी टाकायचं आणि 1 किलो बियाण्याला तुम्ही बीज प्रक्रिया आपण पेरणीच्या आधी बीज प्रक्रिया करून लगेच पेरा. 50% मर रोग उधळणं जे आहे, तूर उभळणं 50% कंट्रोल तुम्हाला तिथं नक्की मिळेल. तर हे झालं तुरीबद्दल. त्यानंतर अतिघन लागवड, कापसामध्ये वाहनं कोणते आहेत? अतिघनमध्ये लावायचं असेल तर क्रिस्टलचं फर्स्ट क्लास CCH 3 आहे, मैकोचं जंगी आहे, नुजिडूचं आध्या नवनीत आहे, राशीचं स्विफ्ट आणि 797 आहे, अजित 5 आहे, कावेरी जादू गोल्ड आहे, KCH 144 आहे, अंकुरचं कीर्ती आणि 888 आहे, नासिरचं राणा आणि NBC 10. अतिघन लागवड जी दादालाड पद्धतीनं आपण म्हणतो त्या पद्धतीने लागवड करण्यासाठी एवढे वाहनं आहेत. त्यानंतर मक्यामध्ये बायरचे पिनॅकल किंवा 9150, ॲडव्हान्टाचं 757 आहे, पायनियर 3041 3524, कावेरी 8322 आहे, सिंजेंटाचं 6668, 6240, हायटेकचं 5101 आणि CPचं 333 हे मक्याचं बियाणं आहे. तर हे झालं बियाण्याबद्दल, वाणाच्या निवडीबद्दल.
त्याच्यानंतरची क्रिया काय आहे की बीज प्रक्रिया. अत्यंत महत्त्वाचं बीज प्रक्रिया म्हणजे बियाण्याचं लसीकरण आहे. त्यामध्ये आपण प्रत्येक पिकामध्ये बीज प्रक्रियेला महत्त्व आहे. कोणत्या पिकाला काय बीज प्रक्रिया करायची? सोयाबीनमध्ये खोड अळीसाठी रिहांश घ्या, 4 मिली रिहांश प्रति किलो. रिहांशमध्ये थायमिथॉक्झॉन 30% FS आहे. थायमिथॉक्झॉन असलेले बरेच कीटकनाशकं बाजारात आहे, पण तुम्ही रिहांश आणि त्याच्यामध्ये जर तुलनात्मक फरक पाहिला तर रिहांश हे तुम्हाला इतर थायमिथॉक्झॉनपेक्षा घट्ट असेल. स्पेशल बीज प्रक्रिया करण्यासाठी आपण रिहांश बनवलेला आहे. 4 मिली रिहांश घ्या. जोरमेट 3 मिली हे बुरशीनाशक आहे किंवा पिक्सल 2 ग्रॅम अधिक पाणी 4 मिली. जोरमेट किंवा पिक्सल या दोनपैकी एक बुरशीनाशक घ्यायचं. जोरमेट जर घेतलं तर 3 मिली घ्यायचं. मराठा आपला तुमचा विदर्भ, पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर, वर्धा, नागपूर, यवतमाळचा चंद्रपूर लगतचा भाग, या भागातल्या शेतकऱ्यांनी जोरमेटचीच बीज प्रक्रिया करायची, कारण तिथं चारकोल रॉट नावाचा रोग येऊन मागच्या वर्षी सोयाबीनचं खूप मोठं नुकसान झालं आहे. तुम्हाला जोरमेट नाहीच मिळालं तर तुम्ही विटावॅक्स अल्ट्रा घेऊ शकता किंवा प्रोवॅक्स घेऊ शकता. UPL कंपनीचं प्रोवॅक्स किंवा धानुका कंपनीचं विटावॅक्स अल्ट्रा हे घेऊ शकता याच्या ऐवजी. आणि इतर शेतकऱ्यांनी सुद्धा हे लावू शकता किंवा मग पिक्सल आहे आपलं थायफेनॉट मिथाईल, याची बीज प्रक्रिया करा. ही रासायनिक बीज प्रक्रिया झाल्यानंतर जर तुमचं बजेट असेल आणि जीवाणू खतांची बीज प्रक्रिया तुम्हाला करायची असेल तर मग तुम्हाला NPK boost DX जे 5 ग्रॅम प्रति किलो, 5 मिली पाण्यात 5 ग्रॅम विरघळायचं प्रति किलो. 30 किलोची बॅग असेल 100-150 मिली म्हणजे एक ग्लासभर पाणी घ्या, त्याच्यात 150 ग्रॅम ते टाका, त्याला विरघळून घ्या आणि त्याला ही बीज प्रक्रिया झाल्यानंतर वरतून त्याच्या शेपडून हलकंसं चोळून घ्या. पेरणी करण्याच्या दिवशी, पेरणी करायच्या दिवशी या जीवाणू खतांची बीज प्रक्रिया तुम्ही करू शकता. मूग उडीद याच्यासाठी सुद्धा हीच बीज प्रक्रिया तुम्ही करू शकता, रिहांश अधिक जोरमेट किंवा पिक्सल आणि त्यानंतर NPK boost DX. हे झालं सोयाबीन आणि उडदा मुगाची बीज प्रक्रिया. तुरीला ट्रायकोडर्मा. आता तुम्ही जर बूस्टरचं तुरीचं बियाणं घेतलं असेल तर असं ट्रायकोडर्मा पावडर त्याच्यात 10 ग्रॅम लावलेलं आहे, त्या पाकिटाला पाकिट चिटकवलेलं, त्यात 10 मिली पाणी टाकायचं, 1 किलो बियाणं लावून द्यायचं. समजा घरचं बियाणं असेल किंवा तुमचं दुसऱ्या कंपनीचं बियाणं असेल त्यासोबत ट्रायकोडर्मा नाही आहे, मग बाजारामध्ये ट्रायकोबूस्ट DX मिळतं असं, ते ट्रायकोबूस्ट DX 1 किलोला 20-25 ग्रॅमही घेऊ शकता, 30 ग्रॅमही घेऊ शकता. ते पाण्यात विरघळायचं आणि 1 किलो बियाण्याला लावायचं. जर जमिनीत उपद्रव करणारी किडी असेल, जमिनीतली उपद्रव करणारी किडी असेल तर मग रिहांशसुद्धा तुम्ही 5 मिली याच्यासोबत प्रति किलोला लावू शकता. रिहांश आणि ट्रायकोडर्मा एकत्र जरी लावलं तरी काही हरकत नाही, काहीही त्याचा वाईट परिणाम होत नाही.
त्यानंतर कापसाला तर औषधं लावलेलेच असतात, बुरशीनाशकही असतं, कीटकनाशक इमिडाक्लोप्रिडसुद्धा असतं, त्यामुळे त्याला कीटकनाशक बुरशीनाशक लावण्याची गरज नाही. जर लावायचंच असेल तर तुम्ही तिथं जीवाणू खत लावू शकता, NPK boost DX. हे साधारणतः 10 ग्रॅम प्रति पाकिट, एका पाकिटाला 10 ग्रॅम NPK boost DX तुम्ही लावू शकता. त्यानंतर मक्याला बीज प्रक्रियेमध्ये बहुतांश बीज प्रक्रिया केलेलीच असती, पण तरी तुम्हाला जर करायचं असेल तर 10 मिली रिहांश प्रति किलो बियाण्याला तुम्ही मक्याला सुद्धा लावू शकता. त्यानंतर पेरणीनंतर पिकांचे खत व्यवस्थापन, सोयाबीनमध्ये कोणतं खत टाकायचं, बऱ्याच खतांचं मध्ये शॉर्टेज आहे. DAP बद्दल सुद्धा मी सांगितलं होतं की बाबा DAP जर तुम्हाला नाही मिळालं तर त्याच्या वाचून काही अडत नाही, 12 32 16 14 35 14 किंवा इतर खतं तुम्ही घेऊ शकता. तसं सोयाबीनला कोणतं खत घ्यायचं, ज्या जमिनीत जास्त वाढ होता तिथं एकरी 3 बॅग सुपर फॉस्फेट आणि अर्धी बॅग पोटॅश जास्त वाढ होणाऱ्या जमिनीत. मध्यम वाढ होणाऱ्या जमिनीत DAP 12 32 16 14 35 14 किंवा 10 26 26 एकरी 1 बॅग मध्यम वाढ होणाऱ्या जमिनीत. याच्यासोबत सुपर फॉस्फेटमध्ये सल्फर असतं, त्यामुळे घ्यायची गरज नाही. इथं DAP 12 32 16 14 35 14 किंवा 10 26 26 जर घेत असाल तर याच्यासोबत 2 किलो सल्फर WDG म्हणजे सल्फा बूस्ट हे तुम्ही या खतात मिसळून देऊ शकता किंवा दाणेदार सल्फर 5 किलो हे सुद्धा घेऊ शकता. कमी वाढ होणाऱ्या जमिनीत मात्र सोयाबीनसाठी 20 20 0 13 किंवा 24 24 0 8 एक बॅग, अर्धी बॅग पोटॅश असं तुम्ही इथं घेऊ शकता. याच्यासोबत या खतांसोबत कोणत्याही खतासोबत जर बीज प्रक्रिया केली नसेल तर NPK boost DX जे आहे ते अर्धा किलो खतामध्ये सुद्धा तुम्ही मिसळून देऊ शकता. ते NPK boost DX हे तुमचं नत्र, स्फुरद आणि पालाश हे तिन्ही घटक उपलब्ध करून द्यायला मदत करेल. वानूचा प्रादुर्भाव जर असेल, आता बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला आहे, बऱ्याच ठिकाणी वानूचा प्रादुर्भाव दिसतोय, तुम्हाला सोयाबीन पेरायचं आहे, वानू दिसत आहेत, तर पेरणी करायच्या आधीच जर तुम्हाला वानूचा प्रादुर्भाव येईल अशी शंका वाटत असेल तर रासायनिक खतामध्ये किस्ता GR 5 kilo, एकरी 5 किलो किस्ता GR रासायनिक खतामध्ये मिक्स करून टाका, जेणेकरून खतासोबत ते मुळांच्या कक्षेत जाईल आणि मुळं त्याला शोषण करून, मुळं त्याला शोषण केल्यामुळं झाड विषारी बनल, त्यामुळं वानू किंवा जमिनीतल्या इतर किडींचं नियंत्रण तुमचं चांगलं होऊ शकते किस्ता GRने. कापसामध्ये कापसाला 10 26 26 द्या, पहिल्या डोसमध्ये रेघाट्या पाडताना द्या किंवा नाही झालं तर कापूस लावताना द्या, किंवा तरी नाही झालं तर कापूस उगून आल्याबरोबर 2-2 पानाचं झाल्याबरोबर खताची मात्रा द्या. त्यामध्ये मिळालं तर 10 26 26 किंवा DAP अधिक पोटॅश आणि याच्यासोबत रायझरजी 5 ते 10 किलो आपण देऊ शकतो, त्याच्यामुळे मुळांचा विकास खूप चांगला होतो. त्यानंतर तुरीमध्ये निखळ तूर किंवा पेरणीबरोबर 24 24 08 किंवा 20 20 0 13 आणि आंतरपीक असेल सोयाबीन तर सोयाबीनला जे खत पेरलं तेच तुरीला लागू होतं. नंतर सोयाबीन निघाल्यानंतर काय द्यायचं ते आपण बघूया. त्यानंतर तणनाशकांचा योग्य वापर. तणनाशक हे अत्यंत संभ्रम शेतकऱ्यांचे आहेत. आम्हाला जे प्रश्न येत आहेत त्यातले 50% प्रश्न हे तणनाशकाबद्दल आहे, त्याच्याबद्दल आपण पाहूया.
सोयाबीनसाठी उगवणपूर्व तणनाशक वापरायचं असल्यास बूस्टरचा अमोनी 12.4 ग्रॅम. हे उगवणपूर्व म्हणजे पेरणी झाल्यानंतर, सोयाबीन उगायच्या आधी, पेरणी झाल्यानंतर 3 दिवसाच्या आत. हे कोणत्या तणाला नियंत्रित करते? जे तण, जे बी पेरणी झाल्यानंतर 1 महिन्यापर्यंत उगवतं त्याला उगवल्याबरोबर मारते. उगून आलेलं असेल, आधीच उगून आलेलं असेल त्याला मारत नाही. जर पेरणी झाली आणि तण उगून आलेलं आहे तर त्या तणासाठी तुम्ही याच्यामध्ये पॅराकॉट डायक्लोराईड म्हणजे ओंडो किंवा तुमचं ग्रामोक्झोन असं पॅराकॉट डायक्लोराईड 50 मिली तुम्ही यासोबत घेऊ शकता उगून आलेल्या तणासाठी. मी आधी सांगितले की जर तुम्ही जांभूळवाई जर केली तर उगून आलेलं तण सगळं मरून जाईल, पण जर तण राहत असेल उगून आलेलं तर त्यासाठी ओंडो तुम्ही अमोनीसोबत ओंडो घेऊ शकता. पेरणी झाल्यानंतर 3 दिवसाच्या आत फवारायचं, 3 दिवसानंतर नाही. त्यानंतर हे अमोनीसाठी बघा, हे अमोनीचं डेमॉन्स्ट्रेशन आपण घेतलं होतं. अमोनी फवारलेलं क्षेत्र आणि न वापरलेलं क्षेत्र. इथं बघा काहीच तण नाही आहे आणि न वापरलेल्या शेतात सगळं तण. इथं आम्ही मुद्दाम ज्वारीचे दाणे, बाजरीचे दाणे, मुगाचे दाणे असे वेगवेगळे दाणे पण मुद्दाम टाकले होते की इथं पण सगळीकडेच टाकले होते आणि मग तणनाशक फवारलं तर तणनाशक फवारलेली जागा एकदम क्लिअर आहे आणि न फवारलेल्या जागेत खूप जास्त तण आहे. त्यामुळं अमोनी हे तणनाशक आपल्यासाठी अत्यंत योग्य आहे सोयाबीनसाठी. तूर जर मिश्र पीक असेल तर एका एकराचा डोस 1.25 एकरात वापरायचा, म्हणजे तणनाशकाचा 20% डोस कमी करायचा. उडदा मुगाचं जर पिकात फवारायचं असेल किंवा तुरीमध्ये फवारायचं असेल तर 12.4 ग्रॅम एका एकरात न फवारता 1.25 एकरात फवारायचं. कापसामध्ये तणनाशक आहे हेक, हे निवडक तणनाशक आहे. लागवड झाल्यानंतर 3 दिवसाच्या आत 300 मिली हेक एका एकरात फवारून द्या. उगून आलेलं तणही मरेल आणि जे उगवायचं आहे ते सुद्धा मरेल. म्हणजे हे दोन्ही पद्धतीने काम करतं. एक तर प्री इमर्जन्स म्हणजे लागवड झाल्यानंतर कापूस आणि तण उगवायच्या आधी वापरलं तरी चालतं, किंवा मग कापूस 4 पानाचा झाल्यानंतर थोडंसं त्याच्यात ताकद आली की नंतर वापरू शकता, तिथे ते तणाचं नियंत्रण चांगलं करू शकतं. 2 पानाचा 3 पानाचा कापूस असताना शक्यतोवर वापरू नका, ते झटका कापसाला सुद्धा थोडासा लागतो, त्यामुळे थोडा 4 पानात झाल्यानंतर वापरू शकता, किंवा लागवड झाल्याबरोबर उगवण व्हायच्या आधी तुम्ही याचा वापर करू शकता. हे एक आहे. तुरीमध्ये हे जे आहे अमोनी, परशूट, ओडिशी, शकेत, हे आपण याचा डोस 20% तणनाशकाचा, सोयाबीनच्या तणनाशकाचा डोस 20% कमी करून तुरीमध्ये वापरू शकता. क्लोबेन, फ्युजिफेक्स किंवा एरिस हे तणनाशकं तूर पिकात वापरू नका. हे जरी सोयाबीनला चालतात, क्लोबेन आहे, फ्युजिफेक्स आहे किंवा एरीज आहे, सोयाबीनला जरी चालतात पण तुरीला चालत नाही, त्यामुळे ते न वापरता अमोनी आहे, परशूट आहे, ओडिसी आहे, शकेत आहे, हे तणनाशकाचा डोस 20% कमी करून तुम्ही तुरीमध्ये वापरू शकता. वानूच्या नियंत्रण, वानूचा एक मोठा प्रश्न बऱ्याच ठिकाणी झाला आहे. त्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे पीक उगवल्यानंतर जर वानूचा त्रास असेल तर 10 किलो रेतीत किंवा खतासोबत किस्ता GR 5 kilo शेतात फेकून देणे, पहिला उपाय.
एकतर पेरणी झाली नसेल तर पेरणीसोबतच्या खतात मिक्स करून टाका. पेरणी झालेली असेल तर रेतीमध्ये मिक्स करून किस्ता GR टाका. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय म्हणजे गव्हाचा भरडा जो आहे, 5 किलो गव्हाच्या भरड्यामध्ये रिहांश 250 मिली मिक्स करायचं आणि एका एकरात फेकून द्यायचं. पण हे पाऊस पडल्यानंतर मग याचं काम होत नाही. पाऊस पडलं तर रिहांश धुवून जातं आणि मग ते वानू मरत नाही. आता पुढचे 5-7 दिवस जे आहे, हा पाऊस कमी आहे, त्यामुळं तुम्ही हे किस्ता GRI वापरू शकता किंवा रिहांश <coughs> रिमोट दे किंवा रिहांशसुद्धा गव्हाच्या भरड्यामध्ये आपण वापरू शकतो. तर यापैकी किंवा जमिनीवर रेज 15 मिली सकाळी 9च्या आधी 15 मिली रेज फवारणी, एका पंपाला 15 मिली या पद्धतीनं जमिनीवर फवारा जर दिला, जे संपर्कात येतील वाणू ते सगळे मरून जातील याने. तुरीमध्ये फार दाट लागवड करू नका. शेंडे खुडण्यासाठी सोयाबीन तूर पेरणी पेरायची 2 फूट अंतर असलं पाहिजे कमीत कमी, किंवा तुरीच्या दोन्ही बाजूचं सोयाबीनचं 1-1 तास पेरू नका. वाणूचा प्रादुर्भावासाठी किस्ता GR, soybean तूर मिश्र पीक असल्यास तणनाशक वापरताना तणनाशकाचं प्रमाण 20% कमी करा. कापसामध्ये तेच किस्ता GR वापरू शकतो. ताण पडलं तर पाणी द्या, कापूस उगून आल्याबरोबर. धन्यवाद.